New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच तृतीयपंथी समुदाय आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींना गौरवणारा सामाजिक व्यक्तिमत्व आणि तृतीयपंथी सामाजिक गौरव पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस इचलकरंजी येथे उत्साहात पार पडला. हा ऐतिहासिक आणि भव्य सोहळा माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ, वृंदा सामाजिक फाउंडेशन आणि सतर्क लाईव्ह न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, मिरज, आजरा, चंदगड, सावंतवाडी अशा विविध भागातील तृतीयपंथी पत्रकार आणि समाजसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ढोल, ताशा, हलगी आणि तुतारी वादनाने पारंपरिक पद्धतीने झाली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्यात एकूण पाच प्रमुख गटांमध्ये पुरस्कार प्रदान करण्यात आले. ज्येष्ठ जीवन गौरव पुरस्कार चोवीस मान्यवरांना, परंपरा कला गौरव पुरस्कार आठ जणांना, समाज प्रेरणा शिक्षण गौरव सात तृतीयपंथींना, मातृत्वाला वंदन पुरस्कार पाच मातांना तर समाजभूषण गौरव पुरस्कार अकरा समाजसेवकांना देण्यात आले. उपायुक्त सचिन साळे यांनी तृतीयपंथीयांसाठी सरकारी योजनांची माहिती दिली. सहभागी तृतीयपंथी आणि महिलांचा साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. गाणी, नृत्य व सांस्कृतिक कार्यक्रमांनी कार्यक्रमात रंगत आणली. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी मोलाचे योगदान दिले.